नमस्कार, मी डॉक्टर जगदीश माधवराव मुने.
म्हणजे निवडणुकीत उतरण्याची प्रेरणा कुठून मिळाली, कशी मिळाली?
तसं पाहिलं तर आमचं मुनी कुटुंबीय आणि राजळे कुटुंबीय हे पहिल्यापासून गेल्या तीन पिढ्यापासून आमचं राजू राजळे आणि त्यांच्या कुटुंबियाशी घनिष्ठ संबंध आहेत. राजू राजळे हे तसं माझं राजकारणातलं प्रेरणास्थान आहे. त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये आमदारकीमध्ये तसेच विविध पक्षामध्ये असताना जे काम केलं तर त्याच्यामध्ये ओपन थिएटर असेल, नंतर तुमचं जॉगिंग पार्क असेल, हे जे व्हिजनरी प्रोजेक्ट त्यांनी पाथर्डी शहरात आणले तर त्या पाहूनच त्यांच्या पद्धतीने काम करण्याची प्रेरणा मला मिळाली आहे.
शहरातील समस्येबाबत तुमचं काय मत आहे?
शहरामध्ये आता मोनिकाताई राजळेंनी जे विकास निधी आणून जे भूमी अंतर्गत गटारी चालू केलेले आहेत तर त्याच्यामध्ये त्या संदर्भामध्ये जे रस्ते खांदलेले आहेत तर त्या रस्त्यांचं लवकरात लवकर डेव्हलपमेंट झाली पाहिजे. त्या रस्त्यांमुळे नागरिकांना अडचणी येत आहेत तर त्यासाठी म्हणजे तसं ते काम चालूच आहे, त्यासाठी काळ जातोय, परंतु ते लवकरात लवकर काम पूर्ण होऊन रस्ते पूर्ववत व्हावेत ही एक प्रमुख समस्या आहे. दुसरी गोष्ट, मोकाट जनावरांचं प्रमाण एक भरपूर वाढलं आहे. त्याच्यामध्ये काही कुत्रे असतील, काही त्याच्यामुळे बऱ्याच जणांना त्याचा डॉग बाईट्स होत आहेत, त्याच्यामुळे शहरामध्ये त्याचा लसीकरणाचा तुटवडा पडतोय, त्याच्यावरती एक फोकस करणं गरजेचं आहे. ओपन स्पेस जे आहेत पाथर्डी शहरामधले तर ते डेव्हलप केले पाहिजे, जेणेकरून म्हणजे लहान मुलं असतील, प्रौढ असतील त्यांना तिथे फिरता येईल आणि एक चांगल्या पद्धतीचा ऑक्सिजन सगळ्यांना घेता येईल. ह्या पद्धतीचं ओपन स्पेस डेव्हलप करणं गरजेचं आहे.
तुम्ही निवडून आलात आणि सहा महिन्यात तुम्ही कुठल्या समस्येवरती जास्त भर द्याल?
प्राधान्याने मी प्रभाग क्रमांक दोन मधून इलेक्शन करतोय, तर प्रभाग क्रमांक दोन मधल्या ज्या मूळ अडचणी आहेत तर हरिजन वस्तीचा जो परिसर आहे तर त्या ठिकाणी जुन्या नळ कनेक्शन आहेत. आता नवीन नळ नळ कनेक्शन तिथे काही ठिकाणी दिलेत, काही ठिकाणी दिले जात नाहीत. तर त्याच्यामध्ये काही गरीब कुटुंब आहेत तर त्यांना ते नवीन नळ कनेक्शनसाठी त्यांच्याकडनं डिपॉझिट देऊ शकत नाहीत. तर त्यासाठी काही करता येत असेल तर त्यांच्या घरापर्यंत पाणी कसं जाईल हे एक पाहिलं जाईल. सावतानगरसारखा जो रिमोट एरिया जो पडतो तिथे काही ठिकाणी रस्ते झालेले नाही आहेत, लाईटच्या अडचणी आहेत, तर तिथं रस्ते डेव्हलप करणं, ज्या ठिकाणी लाईट नाही तिथं लाईट डेव्हलप करणं. वामन भोनगरसारखा सुशिक्षित आणि एक चांगला परिसर त्या प्रभागामध्ये येतो तर तिथे रात्रीच्या वेळेस काही म्हणजे फिरणं वगैरे यासाठी कधी कधी असुरक्षितता जाणवते, त्या ठिकाणी म्हणजे सी सी टी व्ही बसवणं ह्या गोष्टीला एक प्राधान्य देण्याचं माझं मानस राहील.
निवडून आल्यानंतर तुम्ही नागरिकांशी संपर्क कसा करणार, मग कशा माध्यमातून करणार?
बाय प्रोफेशन मी डॉक्टर असल्यामुळं बँक कॉलनी या ठिकाणी माझं बारा वर्षापासून क्लिनिक आहे. सकाळी मी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत त्या ठिकाणी कंटिन्यू प्रत्येक व्यक्तीसाठी उपलब्ध असतो. उद्या इलेक्शन लढल्यानंतर निवडणूक नगरसेवक झालो तरी मी त्या ठिकाणी कंटिन्यू बसणार. तसंच माझं प्रत्येकाशी प्रत्येक कुटुंबाशी एक वैयक्तिक फोनवरती संभाषण चालू असतं.
आणि त्या ठिकाणी प्रत्येक व्यक्ती हा माझ्या डेली संपर्कामध्ये राहू शकतो. तसेच माझा फोन फोनद्वारे तो संपर्क करू शकतो. तसेच माझं एक मला ज्या पद्धतीचा वेळ मिळेल, मी आठवड्यात किमान एकदा तरी पूर्ण प्रभागामध्ये फिरणं आणि त्या ठिकाणची समस्या जाणून घेणं हा एक माझा म्हणजे माझं जे फ्युचर प्लॅन आहे त्याच्यामधला एक ती आहे.
आता तुमच्या वॉर्ड वाईज काही प्रश्न विचारतो मी अं, की अं, बाकीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या वेगळं तुम्ही काय काम कराल?
बरं, सर्वात महत्त्वाचं आरोग्य. मी आरोग्य क्षेत्राशी रिलेटेड व्यक्ती आहे. तसं समाजकारण, राजकारण हे मी लहानपणापासूनच पाहिलं आहे. आरोग्य क्षेत्राशी निगडीत असणारं समजा काही भागामध्ये जे गटारींचा दुष्परिणाम झालेला आहे त्या ठिकाणी ते गटारी डेव्हलप करणे, काही ठिकाणी म्हणजे म्हणजे रामगिराव टेकडी परिसरामध्ये जे बाबळी वगैरे असं जे वाढलेलं आहे तिथे कचऱ्याचे जास्त प्रमाण असतं, तर तिथे स्वच्छता राखणं, तसेच रस्ते ज्या ठिकाणी झालेले नाही त्या ठिकाणी रस्ते करणं, लाईटचा प्रश्न रात्रीचा उद्भवतो त्या ठिकाणी लाईटचा प्रश्न करणं, ज्या भागामध्ये लाईट कनेक्शन जात नाही त्या ठिकाणी आपण सोलरचे पोल बसवू शकतो अशा काही उपाययोजना करणं. नंतर जे बरेचसे त्या भागामध्ये मंदिर आहेत त्या मंदिरांची प्रॉपर डेव्हलपमेंट झालेली नाही आहे, तर त्याच्यामध्ये काय त्या काय करता येईल याचा सर्वांशी त्या प्रभागातल्या लोकांशी विचार विचारविनिमय करून त्यानुसार समस्यांचं निरसन कसं करता येईल याच्याकडे माझा प्रयत्न आहे.
जनतेला काय संदेश द्याल?
जनतेला माझा हा संदेश राहील की आपलं पाथर्डी शहर स्वच्छ आहे, सुंदर आहे, शांत आहे, तर ह्याच पद्धतीचं राहिलं पाहिजे. आमदार मोनिकाताई राजळे यांनी विविध विकास कामे या शहरामध्ये केले आहेत, त्यांची विकास गंगा ही अशाच पद्धतीची पुढे चालू राहणार आहे. तर त्यांना साथ देण्यासाठी पाथर्डी शहरात पुन्हा एकदा भाजपचं सरकार येणं गरजेचं आहे. म्हणून पाथर्डी शहरातल्या सर्व तमाम व्यक्तींना माझी एक नम्र विनंती राहील की नगराध्यक्ष असतील तसेच सर्व प्रभागातील नगरसेवक असतील या सर्वांना आपण एकमताने निवडून दिलं पाहिजे, जेणेकरून जो आपला विकासाचा फ्लो चालू आहे तो असाच कंटिन्यू पुढे राहील.
ओके, धन्यवाद.
Thank you.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.